नमस्कार, माझं नाव अथर्व देशमुख. आज आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत मुकुंद वझे सर आणि त्यांनी पुस्तक लिहिलं आहे प्रवास वर्णनांचा प्रवास. त्याबद्दल आपण त्यांच्याशी या मुलाखतीत बोलणार आहोत. तर सरांचा मी थोडक्यात परिचय देतो. सर बँकेतून निवृत्त झालेले आहेत आणि सरांना पूर्वीपासूनच साहित्य वाचनाची, लेखनाची आवड आहे. त्यांच्या अनेक कथा आणि लेखन हे विविध दिवाळी अंकांमधून आणि नियतकालिकांमधून प्रस प्रसिद्ध झालेले आहे. आणि त्यांनी ग्रंथाली प्रकाशन ही प्रकाशन संस्था स्थापन करण्यास सरांचा महत्वाचा वाटा होता. तर सरांचं जे पुस्तक आहे ज्याबद्दल आपण मुलाखतीत बोलणार आहोत त्याबद्दल मी सुरुवातीला थोडक्यात सांगतो. प्रवास वर्णनांचा प्रवास हे पुस्तक सरांनी लिहिले आहे. पुस्तक दोन हजार सोळा साली प्रकाशित झाले आहे आणि पुस्तकाचे प्रकाशन देशमुख आणि कंपनी या प्रकाशन संस्थेने केले आहे. या पुस्तकात या नावावरून आपल्याला कल्पना येईलच, या पुस्तकात सरांनी मराठीतील प्रवास वर्णनांवर लेखन केले आहे. मराठीतील प्रवास वर्णन या लेख लेखन प्रकाराचा उगम, प्रवास वर्णन लिहिण्यामागची लेखकांची प्रेरणा, प्रवास वर्णन लेखनात काळानुसार होत गेलेले बदल यांबद्दल सरांनी पुस्तकात दिले आहे. तसेच प्रवास वर्णने वाचताना सरांना जाणवलेल्या विविध गोष्टींवरील मते सरांनी पुस्तकात मांडली आहेत, त्याबद्दल आपण बोलू मुलाखतीत. सर सरांनी पुस्तकात काय काय लिहिले आहेत आणि कुठली मते मांडली त्याबद्दल आपण मुलाखतीत बोलू. तर सर thank you, तुम्ही मुलाखतीला होकार दिलात आणि जॉईन झालात. सर सुरुवातीला आपण तुमच्या प्रवास वर्णने वाचण्याबद्दल बोलू. तर तुम्हाला प्रवास वर्णने वाचावीत असे का वाटले आणि प्रवास वर्णन या लेखन प्रकारातील कुठल्या गोष्टीने तुम्हाला प्रभावित केले?
एक्झॅक्ट कारण असं सांगणं काय, एक कारण सांगणं कठीण असतं, कारण लहानपणापासून शाळेतून कॉलेजमधून असतानापासून वाचनालयातून पुस्तकं आणत असे, वाचत असे. शाळेच्या पाठ्यपुस्तकातही प्रवासवर्णनातले काही लेख असत. म्हणजे रा राबी जोशांचा शरावती हा प्रवासवर्णनातला एक लेख आम्हाला शाळेमध्ये टेक्स्टबुकात लावलेला होता. तसंच जादूगार रघुवीर यांचं एक पुस्तक होतं प्रवासी जादूगार, ते पण मी तेव्हा वाचलं होतं. त्यामुळे इतर अनेक माणसांसारखा मीही प्रवासवर्णन वाचत राहिलो अधूनमधून, आणि मग मोठे झाल्यानंतर ते आवड काही संपूर्णपणे संपली नाही आहे, ते चालूच राहिली. पण असं वाटायला लागलं की अरे ही प्रवासवर्णन आपण वाचतोय अशी आत्ताच्या काळातली आहे, पन्नास साठ सत्तर ऐंशी या काळातली आहेत. म्हणजे साधारणपणे मी जसा वाढत गेलो तसं त्याच काळातलं हे प्रवासवर्णन आहे. त्याच्या अगोदरची परिस्थिती काय होती? आपल्या जन्मापूर्वी काही प्रवासवर्णन लिहिली जात असतील, त्याच्याही आणखीन रपली जात असतील. इंग्रजांचं राज्य पहिल्यांदा आलं तेव्हाही काही प्रवास लोक प्रवास करत असतील, मग त्यांनी काय नक्की लिहून ठेवलं असेल, अशी एक क्युरिओसिटी माझ्या मनामध्ये जागृत झाली आणि म्हणून मग मी त्याचा शोध घ्यायला लागलो. आणि त्या कामात मला विलेपार्ल्याच्या लोकमान्य सेवा संघाच्या श्रीबा फाटक वाचनालय यांची खूप मदत झाली. त्यांच्याकडे अनेक पुस्तकं मला मिळाली, मग ती वाचत राहिलो आणि वाचत राहिल्यानंतर ते कशी वाटतात, काय वाटतात हे पण सांगावंसं वाटलं. त्यामुळे मग हे लेखाचा प्रपंच केला.
हो. आणि सर, जे आपण प्रवास वर्णनांची व्याख्या सांगू शकाल का? आणि प्रवास वर्णन या लेखन प्रकाराचे इतर लेखन प्रकारांचे किंवा साहित्य प्रकारांच्या तुलनेत काय वेगळेपण आहे असे तुम्हाला वाटते?
हा, असं आहे प्रवास वर्णन. ह्याच्यामध्ये एक तर स्थूल मनाने सांगता येईल की प्रवासाची हकीकत. प्रवास वर्णन म्हणजे प्रवास वर्णनाची, प्रवास केलेल्या प्रवासाची हकीकत असं एक स्थूल मानाने सांगता येतं. पण हकीकत म्हणजे नक्की कशी असते, तर आपण एखादी घटना घडते, आपण कुठेतरी गेलेलो असतो, ते काहीतरी बघितलेलं असतं किंवा आपल्या घरात काही प्रसंग घडलेला असतात, त्याची आपण हकीकत सांगतो. तेव्हा काय सांगतो, कोण आलं होतं, कोण गेलं होतं, केव्हा आलं, काय त्यावेळी बाकीची सिच्युएशन होती आणि काय घडलं, ह्या सगळ्या गोष्टींना आपण हकीकत असं म्हणतो. प्रवासाच्या बाबतीमध्ये असंच होतं का? आपण कुठे गेलो, कशाकरता गेलो, कोणत्या वाहनाने गेलो, तिथे प्रवासात काय बघितलं, निसर्ग बघितला का, सहप्रवासी कोण होते, ते आपल्याशी बोलले का नाही बोलले, आणि बोलले असतील तर काय बोलले, गाडीची डबा कसा होता, बोटीचा प्रवास कसा झाला, त्या सगळ्या गोष्टींचं वर्णन आणि नंतर प्रत्यक्ष अनुभवाने केलेली तुलना, आपलं जीवन आणि आपण ज्या प्रदेशात जातोय त्या प्रदेशातील लोकांचं जीवन याची एक अप कळत न कळत तुलना माणूस करत असतो. आणि या सगळ्या गोष्टींचा अहवाल असं आपण म्हणू त्याला, म्हणजे प्रवास लेखन असं एक स्थूल मानाने म्हणता येईल, स्थूल मानाने. पण हे सगळ्यांना मान्य होत नाही.
हो.
हे सगळ्यांना मान्य अशा करता होत नाही. <clears throat> त्याच्यामध्ये राबी जोशींचा मी मुद्दाम उल्लेख करेन. त्यांच्या मगाशी मी शरावती या लेखाचा उल्लेख केला, त्याच्या ते लेखक जो प्रसिद्ध झाला होता ते वाटचाल नावाच्या पुस्तकामध्ये, त्यात त्यांनी असं म्हटलं की नाही, लोकांना अशी इच्छा असेल की आपण कुठे जावं, काय जावं, कसं जावं, तिथे काय सोयी असतात, गैरसोयी असतात, हे सांगण्याचा माझा हेतू नाही. मी त्यांचं एक्झॅक्ट वाचन कोट करतो. वाहन, प्रवासाचे ठिकाण, वाहन, सोयी गैरसोयी, प्रेक्षणीय स्थळे कोणती इत्यादी प्रवास करू इच्छिणाऱ्यांना उपयोगी पडेल असे वर्णन या लेखात नाही. दिल्लीतील लोकांसंबंधी, तिथल्या वातावरणासंबंधी माझे जे काही ग्रह झाले किंवा त्याचा माझ्या मनावर जो ठसा उमटला त्याच्या काही छटा माझ्या या लेखात व्यक्त झाल्या आहेत. पुढेही मी जेव्हा स्थलांसंबंधी किंवा प्रवासासंबंधी लिहिले तेव्हा माझी हीच भूमिका राहिलेली आहे. म्हणजे ही भूमिका त्यांच्यासारख्या एका मातब्बर लेखकांनी सुरुवातीपासून घेतली होती आणि ती अखेरपर्यंत ठेवली. त्या प्रवास लेखाच्या दोन वेगवेगळ्या भूमिका असू शकतात. त्यातली पहिली भूमिका जी सांगितली ती बहुतांशी लोकांना मान्य होण्यासारखी आहे आणि लेखकांचा पण हेतू तोच असतो असा माझा एक कयास आहे.
आणि सर, म्हणजे हा थोडा वैयक्तिक प्रश्न होईल, पण एखादे प्रवास वर्णन चांगले आहे हे तुम्ही कुठल्या निकषांवर ठरवता?
आता ह्याच्यात थोडीशी एक सिम्पल डेफिनेशन नाही देता येणार, आलं लक्षात ना?
हो.
हां, एक एक्स वाय झेड असेल तर चांगलं आणि Y Z A B C असेल तर वाईट असं म्हणता येत नाही.
हो. हो.
तर त्या नॅचरली सगळे कंटेंट्स बघावे लागतात. तर प्रवास लेखनामध्ये काय काय आलं आहे, लेखकाला काय सांगायचं होतं, ते त्यांनी कसं सांगितलंय, त्याबद्दल वाचकांना उत्सुकता आहे का नाही आहे, का केवळ तो माहिती देत बसलाय, का केवळ रिॲक्ट होत राहिलाय, या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर आपल्याला एक डिसिजन घेता येतो की बा प्रवास म्हणून चांगला आहे का नाही. हे वाचकाच्या दृष्टीने काही गोष्टी पुऱ्या होत असतील, त्याला काय हवं असेल ते मिळत असेल, काही मिळत नसेल, त्यामुळे तो ओव्हरऑल एकदम पटकन सांगू शकणार नाही हे चांगलं आहे का नाही ते. पण एक समीक्षक किंवा अभ्यासक जो असेल त्या सगळ्या गोष्टींचा विचार करेल आणि सांगेल की लेखकाला जे काही सांगायचं होतं, त्यांनी जे काही पाहिलं त्याचं वर्णन कसं केलंय, ते किती केलंय, ते कंटाळा येणार नाही अशी माहिती देत बसलाय का, किंवा व्यक्त होताना स्वतःचे पूर्वग्रह त्यांनी बाजूला ठेवले का नाही, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. त्याच्याबद्दल मी तुला थोडंसं उदाहरण देतो, कदाचित ते लोकांना आवडणार नाही पण सांगतो की बरेचदा लेखक रिॲक्ट होताना आणि आपली मतं मांडताना कधी कधी वाचक स्नेही बनायला बघतात, वाचकांना आवडेल ह्या प्रकाराने लिहायला लागतात. आणि आपले पु ल देशपांडे हे त्याचं उत्तम उदाहरण आहे.
हो.
पुलंचं जावे त्याच्या देशा असं एक लेखसंग्रह आहे आणि त्यात त्यांनी पहिल्याच लेखात असं म्हटलेलं आहे, तुम्ही त्यांचे वाक्य वाचून दाखवलं म्हणजे ताबडतोब कळेल तुला. एक सेकंड फक्त,
हो.
कारण मी ते लिहून ठेवलं नाही. अबोल मख्खपणा, अबोल मख्खपणा हे श्रीमंतीचं व्यवहारच्छेदक लक्षण आहे. विमानात बोलका सहप्रवासी मिळायचा असला तर ताराबल चंद्रबल असावे लागते. आता ताराबलम चंद्रबलमचं देव हे आपण फक्त लग्नामध्ये ऐकतो, इतकी दुर्मिळ गोष्ट आहे, लग्न एकदाच होतं, तसं हे पण एकदाच होतं असं पुन्हा सजेस्ट करत असावं बहुतेक. तर अशा तऱ्हेने पुलं वाचक स्नेही पद्धतीने आपलं मत मांडतायत की वाचकांनी बोललं पाहिजे, म्हणजे एकमेकांनी प्रवाशांनी एकमेकांशी बोललं पाहिजे आणि ते जे बोलत नसतील ते चुकीचं वागतायत. आता अशा प्रकारचं प्रवास वर्णनात जर मत व्यक्त व्हायला लागलं तर ते चांगलं आहे असं मला वाटत नाही. आणि याच्या जी एक्झॅक्टली उलट जादूगार रघुवीर म्हणतात. बघा, जादूगार रघुवीरांचं लेखन एकोणीसशे बावन्न चोपन्न साली पब्लिश झाले. पुलंचं खूप उशिरा, काही त्याच्यानंतर मला वाटतं पंधरा वीस वर्षांनी वगैरे. जादूगार रघुवीर हे अत्यंत कमी शिकले, फक्त मॅट्रिक होते आणि ते हिराबाई बडोदेकरांच्या पूर्व आफ्रिकेच्या दौऱ्यावर त्यांची साथ द्यायला म्हणून गेले. साथ म्हणजे अशा करता ॲज I remember it, की गाण्याच्या दोन सेशनमध्ये जे मध्यंतर असे त्यात जादूचा प्रयोग करून दाखवावेत, म्हणजे जेव्हा प्रेक्षकांचं मनोरंजन होईल अशा हेतून त्यांना नेलं होतं. त्यावेळी ते फक्त वीस वर्षाचे होते आणि त्या त्या प्रवासात त्यांनी जे काही बघितलं त्या सगळ्याचं एक वर्णन त्यांनी ठेवून ठेवलं. त्याला पुढे पारितोषिकही मिळालं लेखनाला. त्यांनी असं म्हटलं, परदेशात प्रवास करीत असताना प्रवाशाने कोणाजवळही प्रदर्शित करायचे आपले मत प्रदर्शित करायचे नसते. लोक जे बोलतील ते ऐकावयाचे आणि पुढे काय होते ते पाहावयाचे. म्हणून परदेशी लोकांची वर्तणूक ही कशी होती हे पुलंनी अधिक नवीन काहीतरी बघितल्यासारखं सांगितलं तर ते अत्यंत चुकीचं आहे असं मला वाटतं. म्हणून त्यामुळे पुलंचं लेखन, प्रवास लेखन या संदर्भात मी चांगलं असं म्हणून धरू शकणार नाही. परंतु <clears throat> माहिती देणं आणि निवेदन करणं आणि वर्णन करणं ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा चांग एकत्र व्यवस्थित येतात तेव्हा ते वर्णन चांगलं म्हणता येतं. त्यात पुन्हा हा एक सब्जेक्टिव्ह असा असतोच की वाचकाला काय हवं असतं, वाचकाला काय ऐकायचं होतं, वाचकाला काय बघायचं होतं की जो तो प्रत्यक्ष जाऊन बघू शकत नाही ते लेखकाद्वारे बघू शकतोय अशी त्याची इच्छा होते. ते सगळं जर वाचकाला मिळालं तर ते त्याचं लेखन चांगलं ठरतं. म्हणजे ही स्थूल व्याख्या झाली.
आणि सर, प्रवास वर्णन या लेखन प्रकाराच्या उगमाबद्दल सांगू शकाल का? म्हणजे हा लेखन प्रकार निर्माण होण्यामागे कुठली सामाजिक, राजकीय आणि आर्थिक परिस्थिती होती असे तुम्हाला वाटते?
कुणा कुणाच्या कोणत्या प्रवास वर्णनाबद्दल म्हणतोयस तो?
प्रवास वर्णन एक लेखन प्रकार जो आहे त्याच्या उगमाबद्दल म्हणतोय.
हा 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 आता प्रवास लेखन हे नक्की कधी सुरू झालं हे एक्झॅक्ट दिवस रात्र असे सांगता येणार नाही. आणि दुसरं म्हणजे भारतातलं प्रवास लेखन हवं आहे का जगातलं बघायचं आहे हा दुसरा प्रश्न. पण प्रवास लेखन हा जो प्रकार आहे तो माझ्यामते जेव्हा प्रवास सुरू झाला तेव्हाच तो सुरू झाला. जेव्हा कारण जो प्रवास करणारा माणूस असे तोही सांगायला उत्सुक असतो की मी काय बघितलं, त्याला काय महत्वाचं वाटतं, त्याला काय चांगलं वाटतं, वाईट वाटतं, ज्या देशातून तो गेलेला असतो त्या देशाच्या तुलनेने कसं आहे हे त्याला सतत अत्यंत एक्सप्रेस करायचं असतं, ऐकणाऱ्यांना उत्सुकता असते. त्यामुळे तेव्हा प्रवास सुरू झाला तेव्हापासून ही प्रवास लेखनाची पद्धत सुरू झाली. आता ती वेगवेगळ्या पद्धतीने असू शकेल, कोणी पत्रात न करेल, कोणी लेख लेखात न करेल, कोणी पुस्तकात न करेल, कोणी कॅटलॉग तयार करेल, पण प्रवास लेखन हे अनेक वर्ष, अनेक शेकडो वर्षापूर्वी होतच आलेलं आहे. तर भारतातलं प्रवास वर्णन म्हणजे मराठी भाषेतलं प्रवास वर्णन म्हणशील तर ते साधारण एकोणीसाव्या शतकाच्या सुरुवातीला सुरू झालं मराठीतलं. कारण बऱ्याच लोकांना असं वाटत असतं की गोडसे भटजींचा माझा प्रवास हे जे पुस्तक आहे ते बरंच प्रसिद्ध आहे, ते अठराशे सत्तावन्नच्या बंडानंतर लिहिलं गेलं आणि त्यामुळे त्याला खूप एक ऐतिहासिक असं काय म्हणून त्याला रो ह्या होता, ऑरा होता की त्या त्या काळातलं हे पुस्तक आहे, ते प्रत्यक्ष भटजी जाऊन बघितलं आहे वगैरे असं त्याला खूप प्रसिद्धी मिळाली. पण ते मराठीतलं पहिलं प्रवास लेखन नाही.
अठराशे सत्तावन्न मध्ये ते मोडी लिपीत मध्ये लिहिलं गेलं आणि त्या मोडी लिपीतून देवनागरीमध्ये यायला पंचवीस वर्ष लागली. ते अठराशे ब्याऐंशी मध्ये देवनागरी मराठीत आलं. एकोणीसशे सात साली ते प्रसिद्ध झालं, म्हणजे लिहिल्यापासून पन्नास वर्षांनी. पण त्याच्या अगोदर मराठीमध्ये प्रवासवर्णन आली होती. अठराशे सहासष्टच्या सुमाराला पहिलं प्रवासवर्णन आलं असं <clears throat> आपले एक संशोधक म्हणतात. मला असं वाटतं मी एक्झॅक्ट नाव सांगतो तुला की त्याची बरं होईल.
हो.
द वा पोद्दार त्यांनी संशोधन करून सांगितले की मराठा गद्याचा इंग्रजी अवतार. याच्या पुस्तकात त्यांनी म्हटलंय की मराठीमध्ये पहिलं प्रवास वर्णन बहुतेक अठराशे सहासष्टच्या सुमाराला झाला होता असा त्यांचा अंदाज आहे. म्हणजे अठराशे सत्तावन्नचं थोरसे भटजींचं प्रवास वर्णन हे पहिलं नव्हे, अदर दॅन that काहीतरी झालेलं आहे. पण त्यानंतर अठराशे सत्तावन्न ते नऊशे असं आपण म्हणू, नऊ एकोणीसशे ते एकोणीसशे पन्नास आणि एकोणीसशे पन्नासच्या नंतर असे तीन कालखंड पडता येतात आपल्याला आणि त्या त्या प्रमाणामध्ये प्रवास वर्णन लिहिली गेली. आता त्याचा कारणीभूत कुठली झाली असतील, तुला काय वाटतं?
वेगवेगळ्या म्हणजे तंत्रज्ञानातले जे बदल होत गेले त्यानुसार प्रवास करण्याच्या पद्धतीत बदल होत गेले असणार आणि समाजातही वेगवेगळे बदल होत गेले, लोकशाही, स्वातंत्र्य मिळणं, शिक्षणाचा प्रसार, या गोष्टी
हम्म हम्म हम्म
या गोष्टी मुख्यत्वे आहेत.
आणि प्रवाशांच्या आर्थिक स्थितीबद्दल?
हा, अर्थातच त्या प्रवास करणाऱ्या व्यक्तींच्या आर्थिक परिस्थितीबद्दल म्हणजे वेगवेगळ्या आर्थिक परिस्थितीतले लोकही प्रवास करू लागले.
हा, म्हणजे जेव्हा अठराशे सत्तावन्नच्या अगोदर प्रवास वर्णन कमी लिहिली जायची असं आपण म्हणतो तेव्हा प्रवासही कमी होत होता, कारण प्रवास वर्णनाची साधनं, प्रवास लेख करण्याची साधनं कमी होती. आपल्याकडे त्रेपन्न साली, अठराशे त्रेपन्न साली मुंबईमध्ये पहिली रेल्वे आली, बरोबर? आणि पहिला बोगदा मुंबईतला हा अठराशे सहासष्टच्या नंतर बांधला गेला, तो मुंबईमध्येच, देशामध्ये नाही. ह्याचं कारण अशा प्रकारे सांगतो मी की पुढे आता उल्लेख येतो म्हणून करस्पॉन्डिंग आला म्हणून सांगतो. अठराशे ब्याऐंशी मध्ये कृष्णभामिनी दास नावाची एक बंगाली महिला आपल्या नवऱ्याबरोबर लंडनला गेली. तिथे ती आठ वर्षे राहिली आणि अठराशे ब्याऐंशी ते पंच्याऐंशी ह्या काळाच्या अनुभवांवरती तिने बंगालीमधलं पत्र लिहिलं. तर त्या पहिल्या पत्रामध्ये कलकत्ता टू मुंबई हा प्रवास कसा केला त्याला तीन दिवस लागले. त्याच्याकडे त्यांनी चार गाड्या बदलल्या आणि पहिल्यांदा बोगदा बघितला. तेव्हा त्याचं म्हणालं, तेव्हा मी शोध घेतला की अरे एक्झॅक्टली बोगदा पहिल्यांदा केव्हा आला, तर तो अठराशे सहासष्ट मध्ये मुंबईत आला. त्यामुळे भारतामध्ये बोगदा ते पण पोहोचलेला नव्हता लवकर, तो पुढे अठराशे ब्याऐंशी नंतर पोहोचलेला होता. तर साधनं कमी होती, त्याचबरोबर लोकांची आर्थिक परिस्थिती अगदी बेताची.
प्रवास करायचा म्हटलं की काशीला जाणं नित्य बदावं असा जो प्रकार होत असे, त्यात माणसं पुंजी एकत्र करून काशीला जायची. खास करून मध्यमवर्गीय ब्राह्मण, नॉन ब्राह्मण सुद्धा, शेतकरी सुद्धा, त्यांचा प्रवास विठोबाच्या वारीपर्यंत जास्ती व्हायचे, कारण त्याला जास्त पैसे लागायचे नाही आणि चालत चालत जायचं असायचं. तसं जशी साधनं वाढत गेली तसा प्रवास वाढत गेला, जशी साधनं होत गेली प्रवास वाढत तशी त्याची वर्णनं वाढत गेली. त्यामुळे अठराशे पन्नास ते एकोणऐंशी या काळामध्ये तुम्हाला काही मोजकी प्रवास वर्णनं वाचायला मिळतात, नाही असं नाही, पण एकोणीसशे ते एकोणीसशे पन्नास या काळात प्रवास वर्णनं अधिक वाचायला मिळतात आणि अधिक लिहिली गेली, कारण लोक अधिकाधिक प्रदेश बघायला गेले. आणि मग आश्चर्य वाटेल की ते सुशिक्षित आणि चांगले सुस्थितीतले वाटे त्या लोकांनाही आर्थिक परिस्थिती फारशी अनुकूल वाटत नसे. किंबहुना प्रवासावरती किती पैसा खर्च करायचा याच्यावरती त्यांच्यामध्ये काहीतरी असा मनामध्ये रूढ संकेत ठरलेले असतील. आणि हे कुठे वाचायला मिळतं लक्षात असेल सुद्धा, औंधचे प्रतिनिधी, पंतप्रतिनिधी हे राजे औंधचे, त्यांच्या घरातले एक गृहस्थ प्रवासाला गेले तेव्हा त्यांनी लिहून ठेवलं की अमुक ठिकाणी आम्ही गेलो आणि तिथे घासाघीस करावी लागली डोळीच्या डोळीतून प्रवास करण्याकरता, म्हणजे डोळी वाहून येणारे जे वर्कर असतात, हमाल असतात, त्यांना किती पैसे द्यायचे त्याच्याकरता त्यांनी सुद्धा घासाघीस केली. आता औंधच्या घरातला माणूस हा म्हणजे व्यवस्थित सधन होता की नाही, पण तरी देखील हे करावे लागले. आर्थिक परिस्थितीची कमतरता हे प्रवास न होण्याचं कारण ते जशी सुधारत गेली तसे प्रवास लेखन वाढत गेले. कारण उत्सुकता तर होतीच लोकांना, ट्रेननी कमी माणसं होती, बोटीने आणखी कमी होती, अटके पार किंवा देशाच्या पार जाणारी माणसं तर खूपच कमी होती सुरुवातीला. त्यामुळे जो कोणी परदेशी जाईल तो आपला प्रवास वर्णन लिहून ठेवायचा. आणि त्यामुळे मराठीत एक जुनं प्रवास वर्णन आहे, अठराशे पासष्ट साली आलेलं, ते एका गुजराती प्रवास लेखकाचा अनुवाद आहे. Can you imagine that? त्याचं नाव आहे इंग्लंडचा प्रवास,
हो, पुस्तकात उल्लेख केलाय तुम्ही याचा.
करसनदास मोळजी. हा, करसनदास मोळजी म्हणून एक गुजराती गृहस्थ होते.
हो.
त्यांनी गुजराती पुस्तकाचं मराठी अनुवाद ते इतकं लोक पटापट समजा की दुसरी तिसऱ्या आवृत्ती काढावी लागली त्या काळी. आणि जेव्हा मराठीत ते पुस्तक आलं अठराशे पासष्ट मध्ये, तेव्हा ते चित्रावर भरपूर होती, त्याची किंमत बारा रुपये होती. जस्ट इमॅजिन, अठराशे पासष्ट साली म्हणजे आजपासून एकशे साठ वर्षापूर्वी बारा रुपयाची किंमत किती असेल? आणि एवढी किंमत देऊन लोक वाचणार अशी खात्री असल्यामुळे, आता ही खात्री का होती तर लोकांना उत्सुकता होती. इंग्लंड हा सत्तावीसांचा देश होता, तो कसा आहे, तिथे प्रवास कसा केला जातो, ते काय बघायला मिळतं, इंग्लंडचे गुण काय, वाईट दोष काय, सगळ्याबद्दल लोकांना उत्सुकता होती. त्यामुळे ते प्रवास लेखन खपलं. पण अदर दॅन that एकोणीसशे ते एकोणीसशे पन्नास या काळात मध्यमवर्गीय बऱ्यापैकी प्रवास करायला लागला होता. आणि त्याची अशी जी माझ्या पुस्तक अशा पुस्तकं आली ती मी जस्ट कोट करतो. म्हैसूरकडचा प्रवास शांताबाई नाशिककर या नावाच्या एक लेखिका होत्या, त्याचा एकोणीसशे तेहतीस सालचा आहे. मी आतून शंभर वर्ष होत आली. हिमालयाची हाक, सुंदर दिवाण, एकोणीसशे त्रेचाळीस. चिवी जोशी संचार, एकोणीसशे पंचेचाळीस. आणि त्यात लेख आहेत ते एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे त्रेचाळीस या काळात. म्हणजे बघा, एकशे दहा वर्षापूर्वीपासून माणसं प्रवास करायला लागली होती आणि त्याचे लेख लिहून ठेवत होते. आणि शेवटी त्यांना असं वाटलं की आता लोकांना उत्सुकता आहे, काही पुस्तक लोकांना आवडेल वाचायला, म्हणून त्याचा लेख छापून तयार केले. तर ही तू म्हणतोस तसं की समाज जसा बदलत जातो, त्याप्रमाणे साधनं बदलत गेली, थोडी आर्थिक स्थिती सुधारली, तसे लोक प्रवास करू लागले आणि ते एकमेकांना सांगायची उत्सुकता असल्यामुळे ते लिखाण वाढत गेलं. त्या जोशांच्या लेखामध्ये एक छान उल्लेख आहे, त्याच्यावर तुला मी मगासपासून सांगतोय प्रवासाच्या साधनांचा त्याचा अंदाज येईल की ते रत्नागिरी टू गणपतीपुळे हा रस्ता चांगला नव्हता त्या काळात, म्हणून ते बारा मैल चालत गेले असा उल्लेख त्यांच्या लेखामध्ये. किती प्रवासाची साधनं कमी होती आणि त्यामुळे माणसं किती प्रवास कमी करत असतील हे लक्षात घ्या. पण त्याच्याबरोबर मोठी माणसं पण होती. नेपाळचा प्रवास, सयाजीराव गायकवाडांचे बंधू, एकोणीसशे पंचवीस. गोरेगावकर सॉलिसिटर, माझा जपानचा प्रवास, एकोणीसशे अडतीस. आणि पावा काणे धर्मकोशकार, त्यांचाही प्रवास युरोपचा, एकोणीसशे अडतीस. पार्वतीबाई चिटणवीस, पुन्हा एक स्त्री लेखिका प्रवास करती, एकोणीसशे पंधरा, आमचा जगाचा प्रवास. त्या काळापासून बायका पण लिहित होत्या, फक्त त्यांना करस्पॉन्डिंगली उत्तेजन त्यांच्या नवऱ्याने समाज इतर लोकांनी दिलं असं आपण म्हणायला पाहिजे, त्याशिवाय ते पुढे लिखाण झालं नसतं. अशी महत्वाची प्रवास लेखन त्या काळात आहे. आणि मगाशी म्हटलं तसं की समाजाचं प्रतिबिंब, त्या वर्गातून ते लोक आले, त्यांची विचारधारा आणि त्या विचारधारेतून त्यांना ते समोर काय दिसलं ते त्यांनी मांडलं, असं प्रदर्शन त्याच्यामध्ये होत गेलं आणि हे आजही होत राहतं. शेवटी तुम्ही कशा गोष्टीला प्रतिक्रिया देता ती तुमच्या जडणघडीवरती अवलंबून असते. ते प्रवासातही होते, प्रत्यक्षातही होते. आणि त्यामुळे मला असं वाटलं होतं की धर्मकोशकार काणे ह्यांच्या थोडासा अधिक बॅलन्स लेखन असेल, पण तसं झालं नाहीये, तसं झालं नाहीये. त्याची उदाहरण देतो, सांगतो प्रत्यक्ष कसं ते फार फार इंटरेस्टिंग आहे. त्यांनी असं म्हणजे काण्यांनी हिटलरच्या शिक्षण शैलीची प्रशस्ती प्रशंसा केली होती.
इमॅजिन, काण्यांनी शिक हिटलरच्या शिक्षण व्यवस्थेची प्रशंसा केली होती. आता हे आपल्याला असंही अशक्य वाटतं आज, पण आता हे अशा वेळी मग प्रवास चांगला आहे का नाही म्हणायचं, कारण शेवटी काणे हा माणूस विद्वान होता, पण तो सगळीकडे आपली मतं व्यक्त करतो असं नाही. पण त्याला चांगलं वाटलं ते त्यांनी लिहिलं, कुठे त्यांनी टिंगल नाही केली कुणाची. पुलंच्या सारखा जो टोन असतो टिंगलीचा तो त्यांच्यात नव्हता. आणि तसाच प्रकार अधिक प्रकर्षाने तुम्हाला जाणवतो ते एकोणीसशे सालाच्या अगोदरची प्रवास वर्णन आहे, त्यांचा आणखीन एक आस्पेक्ट आहे. कसा माहिती, ब्रिटिशांच्या काय म्हणू आपण आव, इंग्लिशमध्ये आव म्हणतो, अचंबा, आदर, भय, या तिन्ही गोष्टी एकत्र होऊन ती माणसं प्रवासाला जायची, इंग्लंड बघायची. मग त्या जे बघितलं त्याचे वर्णन करायची. ते वर्णन करताना इंग्रजांची प्रत्येक गोष्ट चांगली का, मग काही गोष्टी वाईट आणि काही चांगल्या, असा प्रश्न त्यांना पडायचा. मग तो कुठेतरी बॅलन्स साधायचा प्रयत्न करायची का? वाचणं खूप इंटरेस्टिंग आहे. मी तुला दोन उदाहरणं सांगतो. ते कृष्ण भाबिनी दास हे ते मगाशी म्हटलं, ते अठराशे ब्याऐंशी ते अठराशे पंच्याऐंशी या काळात तिने जे लिहि बघितलं त्याची वर्णन तिने बंगालीमधनं कलकत्त्याला पाठवली पत्राच्या रूपाने, आणि त्याचं नंतर भाषांतर झालं इंग्लिशमध्ये, पण त्याला मला एकशे तीस वर्ष लागली. अठराशे पंच्याऐंशी मध्ये बंगालीत आलेलं पुस्तक इंग्लिशमध्ये दोन हजार पंधरा साल उजाडलं. त्याच्याही अगोदर मिर्झा अबू तालिब नावाचा एक आपण ईस्ट इंडिया कंपनीतला नोकर, तो पर्शियन होता, विद्वान होता, तो सतराशे नव्याण्णव मध्ये इंग्लंडला गेला. त्यावर त्याला स्पॉन्सर केलं असं म्हटलं जातं. ईस्ट इंडिया कंपनीने त्याला आपल्या खर्चाने लंडनला पाठवलं. लंडनला तो खूप मोठ्या स्वरूपात वावरला आणि बरंच काय काय लिहून ठेवलं चांगलं. ते तीन खंडात त्याने प्रवास म्हणून लिहिलं. ते पर्शियन भाषेमध्ये होतं. त्याचा अनुवाद इंग्लिशमध्ये अठराशे दहा मध्ये पब्लिश झाला. त्याच्यावरती पुष्कळ लिखाण इंग्लिशमध्ये झाले, प्रचंड झालेलं आहे इंग्लिशमध्ये लिखाण. आणि ते स्पॉन्सर्ड होतं असं असल्यामुळे त्याची गरज दोन गोष्टींची होती. वॉरन हेस्टिंग प्रकरण होऊन गेलं होतं, त्याची भरपाई कंपनीला हवी होती की त्याचा जो बदलवकी झालाय तो लोकांच्या मधून कमी व्हावा म्हणून ब्रिटिशांचं चांगलं काय ईस्ट इंडिया कंपनीचं हे त्यांनी लंडनला जाऊन सांगावं, आणि भारतातल्या लोकांनाही इंग्लंड कसं चांगलं आहे, ब्रिटिश कसे आपल्यापेक्षा वरचढ आहेत, त्यांचं कसे अधिक गुणवान आहेत, उद्योगी आहेत, हे वर्णन करावं की जेणेकरून आपली प्रतिमा ते उंचावेल आणि राज्य दृढ व्हायला मदत होईल. अशा दोन हेतूंनी त्याला पाठवलेलं होतं. त्यांनी त्यातले अर्धे हेतू त्यांचे पार पडले. तो फ्रान्सला गेला, इंग्लंडला गेला, इटलीला गेला, प्रत्येक ठिकाणी इंग्रजांची स्तुती केली, पण त्याचबरोबर त्यांनी इंग्रजांचे दोष पण दाखवले. खास करून ख्रिस्ती धर्म आणि मुस्लिम धर्म यांच्या तुलनेत त्यांनी मुस्लिम धर्माचे प्रचंड डिफेन्स केला.
तसंच कृष्ण भामिनी दासने केलं. तिने इंग्रजांच्या बऱ्याच गोष्टींची स्तुती केली, पण ते बोलत नाहीत, मारत नाहीत, हे तिलाही मान्य नव्हतं. गप्पा मारत नाहीत, काही नाही, हे आता खटकत होतं. ते ते खूप कंट्रोल शब्दामध्ये मांडलं. तर जी माणसं त्यावेळी गेली ती इंग्रजांच्या ऑनी गेलेली होती. त्यांनी त्यांची स्तुती केली, वर्णन केली, सगळं चांगलं म्हटलं, पण त्याचबरोबर काही लोकांनी दोषही दाखवले. हे आपल्याला जमलं पाहिजे. हे जेव्हा जमेल तेव्हा आपलं प्रवास लेखन चांगलं होईल. हे अठराशे ते एकोणीसशे पर्यंत दिसतं, एकोणीसशे ते एकोणीसशे पन्नास मध्ये पण दिसतं.
हो.